प्रसिद्ध युट्यूबर ranveer allahbadia हा आपल्या बीरबायसेप्स या युट्यूब चॅनेलवरील पॉडकास्टमुळे अनेकदा चर्चेत राहिला आहे. आता याच रणवीरनं विचारलेल्या एका आक्षेपार्ह प्रश्नामुळे सध्या तो प्रचंड ट्रोल होत आहे. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये त्याने एका स्पर्धकाशी बोलताना आक्षेपार्ह विधान केलं. त्याची व्हिडिओ क्लिप आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर लोक संताप व्यक्त करत आहेत. रणवीरला बायकॉट करण्याची मागणीही होत आहे. सोशल मीडियावर ज्यामुळे इतका गदारोळ झाला ते रणवीरचं विधान नेमकं काय आहे आणि त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. YouTuber ranveer allahbadia, content creator Ashish Chanchlani आणि अपूर्वा मुखिजा यांनी इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये नुकतीच हजेरी लावली होती. यावेळी रणवीरनं एका स्पर्धकाला आई वडिलांच्या प्रायव्हसीबद्दल आक्षेपार्ह प्रश्न विचारला.
Watch your parents have every day for the rest of your life?
वो ओ, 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 क्या हो गया रणवीर भाई को?
Or
अपने अपने पकड़ लीजिए तुरंत।
or would you join in once and stop it forever?
Join in what the भाई साहब, ये सारे अपने पॉडकास्ट के रिजेक्टेड क्वेश्चंस है।
भाई माइंड ब्लोइंग आदमी है, बहुत सही।
What a question भाई।
मेरे को लगता था वो तो एक्ट करता है ये वो।
बोलना।
हीच ती व्हिडिओ क्लिप आहे जी आता सोशल मीडियावर व्हायरल झाली असून अनेकांनी त्यावर संताप व्यक्त केला आहे. इतकंच नव्हे तर आता राजकीय वर्तुळातून देखील या विधानाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
फ्रीडम ऑफ स्पीच के नाम पर समय रैना और ranveer allahbadia ने बिलो the belt जैसी कमेंट्स किए अपने पॉडकास्ट पर, वो टेलीकास्ट हो रहा है पूरे सोशल मीडिया पे, which is very offensive actually on social media.
देखिए, मुझे भी इसकी जानकारी मिली है, मैंने अभी तक उसको फर्स्ट हैंड देखा नहीं है, लेकिन बहुत भद्दे तरीके से कुछ चीजों को कहा गया है, प्रेजेंट किया गया है, ऐसा मुझे भी पता चला है, जो बिल्कुल गलत है। फ्रीडम ऑफ स्पीच सभी को है, लेकिन हमारी फ्रीडम वहां समाप्त हो जाती है जब हम किसी और के फ्रीडम पर इंक्रोच करते हैं, और इस प्रकार का इंक्रोचमेंट ये ठीक नहीं है। मुझे ऐसा लगता है कि अभिव्यक्ति, इसकी भी कोई मर्यादाएं है। हमारे समाज में हमने अश्लीलता के भी कुछ नियम तैयार किए हैं, अगर उनको कोई पार करता है तो बहुत गलत बात है। अगर ऐसी कोई बात होती है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए।
रणवीरवर होणाऱ्या या चौफेर टीकेनंतर आता त्यानं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून केलेल्या वक्तव्यासाठी माफी मागितली आहे. तसंच शोच्या मेकर्सना व्हिडिओतील असंवेदनशील भाग काढून टाकण्यासही सांगितल्याचं तो म्हणाला.
My comment wasn't just inappropriate, it wasn't even funny. Uh, comedy is not my forte. I'm just here to say sorry. Um, many of you asked if this is how I wish to use my platform, and obviously this is not how I wish to use it. I'm not going to give any context or justification or reasoning behind whatever happened. I'm just here for an apology.
Uh, I personally had a lapse in judgment. It wasn't cool on my part. The podcast is watched by people of all ages. Don't want to be the kind of person that takes that responsibility lightly, and family is the last thing that I would ever disrespect. Need to use this platform better. That's been my learning from this whole experience. Uh, I promise to just get better. I've asked the makers of the video to remove the insensitive sections from the video. Uh, and all I can say in the end is, I'm sorry. I hope you can forgive me, uh, as a human being.
दरम्यान या वादग्रस्त विधानाप्रकरणी मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे. यावर आता पुढे काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेटसाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.